अर्धापूर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं आणि जय जवान टीमच्या वतीनं आम्ही आज माननीय तहसीलदार साहेबांना एक निवेदन दिलं. निवेदन असं आहे की अर्धापूर येथून रेल्वेचं पटरी या ठिकाणी रेल्वेचं पटरी टाकण्याचं काम त्या ठिकाणी आहे, नॅशनल काम आहे. त्या कामासाठी लागणारा मुरुम किंवा इतर साहित्य हे मोठमोठे हायवा आहेत, ते अर्धापूर बायपास ते तामसा रोडवर लोणी असेल, त्याचबरोबर लहान असेल, चेनापूर असेल आणि या गावाच्या संबंधात या रोडवरून या ज्या हायवा आहेत या हायवा एवढ्या प्रचंड वेगाने आणि गतीने जात आहेत. अक्षरशः अनेकांना या गतीचं पाहून दहशत निर्माण झाली आहे, अनेक अपघात होण्याची शक्यता आहे. त्यासाठी या वाहन चालकावर नियंत्रण असलं पाहिजे, वेगावर नियंत्रण असलं पाहिजे. काम हे राष्ट्रीय आहे, काम हे निरंतर प्रक्रिया होत राहील, काम चालू राहिलं पाहिजे. पण आमची एकच विनंती आहे की या ज्या हायवा आहेत अतिशय गतीनं वेगानं सुसाट या ठिकाणी धावत आहे, त्यावर नियंत्रण असलं पाहिजे. आणि या सर्व वाहन चालकांना, या हायवा चालकांना त्यांच्या कंपनीच्या लोकांनी बोलून एक मिटिंग घेऊन त्यांना वाहनाच्या वेगावर नियंत्रण ठेवून गावाजवळ तरी किमान कमी वेगात हळू असलं पाहिजे वाहन, अशी आम्ही विनंती माननीय तहसीलदार साहेबांमार्फत आज आम्ही निवेदन दिलेलं आहे. अर्धापूर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने या ठिकाणी तालुका सरचिटणीस शेख मकसूद, जय जवानचे माजी सहकारी अरविंद पाटील क्षीरसागर, लोणीचे माजी सरपंच प्रकाशराव आणि अर्धापूर तालुका काँग्रेसचे कार्याध्यक्ष माननीय बालासाहेब देशमुख आंबेगावकर आणि इतर सर्व भागवत पाटील, आम्ही सर्वांनी या ठिकाणी निवेदन देऊन माननीय तहसीलदार साहेबांना विनंती केली. तहसीलदार साहेबांनी त्यांच्या मॅनेजमेंटशी संपर्क करून लवकर आज मीटिंग घेऊन उद्यापासून त्या वाहनावर नियंत्रण ठेवण्यासाठी आम्ही सूचना देऊ असं त्या ठिकाणी हमी दिलेली आहे. तर आम्ही कुणाच्या जीविताला काही हानी झाली किंवा दुर्घटना झाली तर या पुढच्या काळामध्ये आम्ही त्याविरोधात तीव्र या ठिकाणी आंदोलन उभं करण्याचाही पवित्रा या ठिकाणी घेतला जाईल. याची शासनाने, प्रशासनाने आणि संबंधित गुत्तेदारांनी काळजी घेतली पाहिजे अशी आमची या ठिकाणी आग्रहाची विनंती आहे.